आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. सच्ची सच्ची मैंने जान गवाई है, नच नच कोयलों पे रात बिताई है. अखियों की नींद मैंने पलकों से उड़ा दी, गिर गिर कर मैंने उंगली जलाई है.
आजा आजा शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमान के तले.
प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय लोकशाहीला सुरुवात झाली असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थानं देशाच्या विकासाला संविधानाच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम केलं आहे. जगामध्ये भारतीय लोकशाही सर्वात श्रेष्ठ आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आपण सर्वच जण आपले शहर स्वच्छ, सुंदर, हरित करण्याचा संकल्प करूया. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी दिली आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या पहिल्यांदा मी सगळ्या नगरकरांना शुभेच्छा देतो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा मुख्य कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदनचा आज कार्यक्रम करण्यात आला. आणि आपण आज पाहतो की प्रजासत्ताक दिन हा भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्याच्या मागचे कारणच असे की खऱ्या अर्थाने लोकशाहीला आज जीवनदान मिळालेलं आहे. म्हणजे भारतात आपण सगळेजण वावरत असताना लोकशाहीच्या हिशोबाने म्हणजे जसं आपल्याला जे अधिकार दिलेत, म्हणजे आपले अधिकार उदाहरणार्थ आज आपण पाहतो की आपण आंदोलन असेल, मोर्चे असेल किंवा आपण आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी एक संविधान तयार करण्यात आलं होतं आणि ते संविधानाचे अध्यक्ष श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ते तयार करण्यात आलं होतं आणि त्याची अंमलबजावणी आज 26 जानेवारी रोजी झाली होती. आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने भारतात लोकशाही निर्माण झाली आणि भारताची जी लोकशाही ही जगभरात कुठेच आपल्याला बघायला मिळत नाही. प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य असून त्याच्यामुळे माझी एक नगरकरांना विनंती राहील की आपण आपल्या स्वतंत्र आहे, पण इथून पुढच्या काळात किंवा आपण आपलं जीवन जगत असेल, आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या आजूबाजूला समाजसेवा करण्याचं काम असेल किंवा स्वच्छतेचं काम असेल किंवा नगर शहर हरित करण्याचं काम असेल, हे प्रामाणिक काम किंवा गोरगरिबांना मदत करण्याचं काम असेल, आज आपण 26 जानेवारी निमित्त हा संकल्प केला पाहिजे. त्यामुळेच मी आज या ठिकाणी झेंडावंदन सादर करताना सांगतो की आजचा कार्यक्रम हा आमदार संग्राम जगताप साहेब तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थित पार पडला असं मी सांगतो आणि पुन्हा एकदा नगरकरांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी भवन येथे 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते म्हणाले की भारतीय लोकशाहीनं देशातील सर्व नागरिकांना समान अधिकार दिला असून लोकशाहीमुळे देशातील समस्त नागरिक गुण्यागोविंदानं वावरत आहे. आज प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशात भारतीय मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत असं ते म्हणाले.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी भवनमध्ये आपण भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खरं तर या देशाचा राज्यकारभार पाहण्यासाठी संविधान असणं गरजेचं होतं. पण 28 ऑगस्टला संविधान समितीची स्थापना झाली आणि त्या संविधान समितीच्या अध्यक्षपदी घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अध्यक्ष म्हणून निवड केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचे संविधान तयार केले आणि 26 नोव्हेंबर 1949ला या देशाचा राज्यकारभार कसा असावा त्याची कलम तयार करून हे संविधान 26 नोव्हेंबरला या देशाला अर्पण केलं. परंतु प्रत्यक्षात या संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 ला केली. खरं तर आपल्या पुढे प्रश्न असेल की 26 नोव्हेंबरला जर संविधान तयार झालं, देशाची कॉन्स्टिट्यूशन तयार झाली, तर 26 जानेवारीपासून त्याची अंमलबजावणी का केली? तर त्याच्या मागचा इतिहास असा आहे की या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 26 जानेवारी 1930 ला इंग्रजांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला होता की आमच्या देशाला तुम्ही स्वातंत्र्य द्या. आणि त्या 26 जानेवारी 1930 या पत्राचा हवाला घेऊनच खरं तर या देशाला 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान या देशाच्या अंमलबजावणीसाठी आपल्या सर्वांसमोर सादर करण्यात आलं होतं. म्हणून 26 जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन की ज्याला आपण गणतंत्र दिन सुद्धा असं म्हटलं जातं. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक महान नेत्यांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. त्यांची नावं घ्यायची म्हटलं तर ती शेकडोने आणि हजारोने आहेत. परंतु अशा या देशाला आणि अशा या देशामध्ये खरं तर अनेक सण आणि उत्सव साजरे केले जातात, परंतु तुम्हाला खरं तर कल्पना आहे की 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे दोन असे महत्वाचे सण उत्सव आहेत की खरं तर ते प्रत्येकाने ते साजरे केले पाहिजे. आज या राष्ट्रवादी भवनमध्ये आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुणकाका जगताप, आपल्या शहराचे आमदार सन्माननीय संग्रामभाई अरुणकाका जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारस्कर यांच्या वतीने मी या ठिकाणी संविधानाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे खरं तर आपण सर्वांनी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, संभाजी पवार, विद्यार्थी काँग्रेसचे वैभव ढाकणे, युवक काँग्रेसचे इंजिनियर केतन क्षीरसागर, जॉय लोखंडे, स्वप्नील ढवण, गणेश बारस्कर, अमोल कांडेकर, ज्ञानदेव कापडे, संजय सपकाळ, विशाल बेलपवार, धीरज उकिरडे, अरुण रेपाळे, गणेश बरबडे, दीपक आव्हाड, दीपक साठे, योगेश एरंडे, महेश गलांडे, विनोद जोंधळे, गिरीश जगताप आदी उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.